नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तूर डाळीच्या वाढत्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार पाच हजार टन तूर डाळ आयात करणार. देशातल्या दोन हजारांहून अधिक स्वयंसेवी संस्थांचे परवाने केंद्र सरकारनं केले रद्द, यात महाराष्ट्रातल्या संस्था सर्वाधिक. ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व व्यवहारांची चौकशी नियमाप्रमाणेच होईल, केंद्रीय वित्तमंत्र्यांचं स्पष्टीकरण. अखिल भारतीय वैद्यकशास्त्र प्रवेश परीक्षा उद्या सीबीएसईतर्फे पुन्हा देशभरात घेतली जाणार. लोकांना सहज सोप्या नियमांची सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचं पंतप्रधानांचं निवेदन. माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते यशवंत सिन्हा यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मुंबईत प्रदान. आणि समुद्रात बुडणाऱ्या जहाजातून चौदा खलाशांची भारतीय नौदल आणि तटरक्षक दलाकडून सुखरूप सुटका. आणि आता सविस्तर वृत्त. तूर डाळीच्या वाढत्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार पाच हजार टन तूर डाळीची आयात करणार आहे. यासाठी केंद्र सरकारनं आंतरराष्ट्रीय स्तरावर निविदा मागवल्या आहेत. खराब हवामानामुळे जुलै दोन हजार चौदा ते जून दोन हजार पंधरा या कालावधीत देशांतर्गत डाळींचे उत्पादन तब्बल पंचवीस टनांनी घटले. त्यामुळे तूरडाळींसह सर्वच डाळींच्या किमती प्रति किलो शंभर रुपयांपर्यंत पोहोचल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सरकारनं तूर डाळ आयात करण्याचा निर्णय घेतला. देशातल्या दोन हजारांहून अधिक स्वयंसेवी संस्थांचे परवाने केंद्र सरकारनं रद्द केले आहेत. हे परवाने रद्द केल्यामुळे या संस्थांना यापुढे परदेशी निधी मिळवता येणार नाही. परवाने रद्द झालेल्या संस्थांमध्ये महाराष्ट्रातल्या सर्वाधिक नऊशे चौसष्ट संस्था आहेत. त्याखालोखाल उत्तर प्रदेशमधल्या सातशे चाळीस, कर्नाटकमधल्या सहाशे चौदा आणि तामिळनाडूमधल्या अठ्ठ्याऐंशी स्वयंसेवी संस्थांचे परवाने रद्द झाले आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयानं परदेशी योगदान नियामक कायद्याला अनुसरून हा निर्णय घेतला आहे. या संस्थांनी त्यांचे वार्षिक परतावे सादर न केल्यामुळे आणि त्यांच्या व्यवहारात अनियमितता आढळल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. या संस्थांना केंद्रीय गृह मंत्रालयाच्या परदेशी नागरिक विभागानं नोटीस पाठवली होती आणि उत्तर देण्यासाठी पुरेसा वेळ दिला होता, अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली.
आयपीएलचे माजी प्रमुख ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व व्यवहारांची चौकशी नियमाप्रमाणेच होईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज सॅन फ्रान्सिस्को येथे बोलत होते. या प्रकरणाची चौकशी सुरळीत होईल हे पाहणं सरकारचं काम असून सरकार ते योग्य प्रकारे करतेच अशी ग्वाही त्यांनी दिली. वसुंधरा राजे यांचे पुत्र दुष्यंत कुमार यांच्या कंपनीत ललित मोदी यांनी केलेल्या कथित गुंतवणुकीचीही अधिकाऱ्यांमार्फत चौकशी केली जाईल असंही जेटली म्हणाले. या प्रकरणी सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांना केंद्र सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप विरोधकांनी केला असून आगामी अधिवेशनात या मुद्द्यावर संसदेचं कामकाज होऊ देणार नाही असा इशारा विरोधकांनी दिला आहे. यावर विचारलं असता संसद ही विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी असते, अडथळे आणण्यासाठी नाही असं जेटली यांनी म्हटलं. देशात अनेक आर्थिक सुधारणा आणण्यासाठी संसदेचं काम सुरळीत चालणं आवश्यक आहे असंही जेटली यांनी सांगितलं. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सीबीएसई येत्या पंचवीस जूनला देशभरात पुन्हा अखिल भारतीय वैद्यकशास्त्र प्रवेश परीक्षा घेणार आहे. त्याआधी तीन मे रोजी घेतलेली परीक्षा सर्वोच्च न्यायालयानं रद्द केली होती आणि नव्यानं ही प्रवेश परीक्षा घेण्याचे आदेश सीबीएसईला दिले होते. त्यानुसार सीबीएसई येत्या पंचवीस जूनला ही परीक्षा घेईल. या प्रवेश परीक्षेत गैरव्यवहार झाल्याची तक्रार करणाऱ्या अनेक याचिका न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर निकाल देताना न्यायालयानं परीक्षा रद्द करून नव्यानं घेण्याचे आदेश दिले होते. देशभरातून सुमारे सहा लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. देशातल्या कॉर्पोरेट उद्योगांसह नागरिकांवर विश्वास व्यक्त करणं हा आपल्या सरकारच्या सुधारणा प्रक्रियांचा गाभा असून विविध प्रकारच्या कामकाजामध्ये स्वयंप्रमाणीकरण अनुमती देणं ही सर्वात महत्त्वाची सुधारणा असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. From red tape to red carpet and then some या पुस्तकाचं काल नवी दिल्ली इथं त्यांच्या हस्ते प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या नियामक प्रणालीमध्ये सुधारणा करून लोकांना सहज सोप्या नियमांची सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. मुठभर लोकांच्या गैरप्रकारांमुळे सर्वांना दोषी ठरवणं योग्य होणार नाही असं ते म्हणाले. ऑस्ट्रेलियाच्या हँकॉक प्रॉस्पेक्टिंग ग्रुप या खाणकाम करणाऱ्या कंपनीच्या अध्यक्ष गीना राईनहार्ट यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. राज्य सरकारनं देखील उद्योग व्यवसाय सोपे करण्यासाठी श्रम कायद्याला अनुसरून स्वयंप्रमाणीकरण योजनेची काल घोषणा केली. त्यामुळे राज्यातल्या उद्योगांना विविध प्रकारच्या प्रक्रिया अधिक जलदगतीनं राबवता येणार आहेत. श्रमविषयक सोळा कायद्यांची अंमलबजावणी अधिक सोप्या पद्धतीनं करता येणार आहे आणि राज्यातले पस्तीस हजार उद्योग आणि सत्तावीस लाख दुकानांना त्याचा फायदा होणार आहे.
देशातल्या शहरांचा सुनियोजित विकास करण्यासाठी आणि तिथल्या सुविधांचा कायापालट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या स्मार्ट सिटी मोहीम, अटल शहरी पुनरुत्थान मोहीम आणि दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरं या तीन योजना सुरू करणार आहेत. केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं वार्ताहरांना ही माहिती दिली. देशाच्या प्रत्येक क्षेत्रात आमूलाग्र बदल करण्यासाठी पंतप्रधान प्रयत्नशील आहेत असं ते म्हणाले. अटल मोहीम पाचशे शहरांमध्ये तर स्मार्ट सिटी मोहीम शंभर शहरांमध्ये सुरू केली जाणार आहे. नागरिकांकडे दोन हजार पाच पूर्वीच्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा असल्यास त्यांनी त्या जवळच्या बँकेत जाऊन बदलून घ्याव्यात असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं केलं आहे. बँकेनं यासाठी तीस जूनपर्यंत मुदत दिली आहे. नकली नोटांच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं हा निर्णय घेतला आहे. दोन हजार पाच पूर्वीच्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटांवर छपाईचं वर्ष छापलेलं नसल्यानं त्या सहज ओळखता येतात. या नोटा तीस जूननंतर व्यवहारातून बाद होणार असल्या तरी बँकांमधून त्या बदलून घेता येणार आहेत. मात्र त्यावेळी ग्राहकांना दहापेक्षा जास्त नोटा बदलून हव्या असल्यास स्वतःच्या ओळखीचा पुरावा द्यावा लागेल. मुंबईत मालाड इथल्या मालवणीमध्ये विषारू दारूमुळे शंभरपेक्षा जास्त जणांचा बळी गेल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं राज्यभरात छापे टाकायला सुरुवात केली आहे. विभागाच्या भरारी पथकानं भिवंडी तालुक्यातील कालवार गावामधली दारूभट्टी उद्ध्वस्त केली आहे. तसंच हजारो लिटर दारू जप्त करून हजारो लिटरचं रसायन फेकून दिलं आहे. चाळीतील दोन खोल्यांमध्ये साठवलेली दारूही जप्त करण्यात आली आहे. कल्याण आणि डायघरमध्ये गुन्हे शाखेनं शेकडो लिटर दारू जप्त करून सहा जणांना अटक केली आहे. जिल्ह्यात छापे टाकण्याची कारवाई सुरूच ठेवणार असल्याचं विभागानं सांगितलं. मालवणी दारूकांडाला जबाबदार असणारा मिथेनॉल पुरवठादार मनसूर आतिक खान याला गुन्हे शाखेनं काल नवी दिल्लीतून अटक केली. चौकशीतून आतिकचं नाव पुढे आल्यानंतर त्याचा माग काढून त्याला अटक करण्यात आली. दरम्यान मालवणी विषारी दारू प्रकरणी मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून एक लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. या दुर्घटनेत एकशे दोन जणांचा बळी गेला असून सुमारे चाळीस जणांवर अजूनही उपचार सुरू आहेत. माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते यशवंत सिन्हा यांना काल मुंबईत फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना सिन्हा यांनी केंद्र सरकारनं आधी देश उभारणी करावी आणि नंतर मेक इन इंडिया मोहीम राबवावी असं मत व्यक्त केलं. जोपर्यंत भारतात रस्ते, पायाभूत सुविधा तयार होत नाहीत तोपर्यंत उद्योग क्षेत्र विकसित होणार नाही. त्यामुळे सरकारनं आधी यावर भर देणं गरजेचं आहे असं सिन्हा म्हणाले. संसदेत विधेयकं संमत होण्यात येत असणाऱ्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी सरकारचीच आहे असंही सिन्हा यावेळी म्हणाले.
सिन्हा यांना Officer of the Legion of Honour हा पुरस्कार देण्यात आला. वित्तमंत्री म्हणून आंतरराष्ट्रीय आर्थिक मुद्द्यांवर त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. भाजपा खासदार शत्रुघ्न सिन्हा हे यावेळी उपस्थित होते.
मैं तो उनका सपोर्टर, वेल विशर, उनका छोटा भाई के नाते, उनका ग्रेट एडमायरर के नाते, he has been a source of strength for me. तो उन इंस्पिरेशन दिया है उन्होंने मुझे, तो इसलिए आज उनको अवार्ड मिल रहा था और फ्रांस का हाईएस्ट अवार्ड या टॉप मोस्ट अवार्ड जिसे क्या बोलते हैं, लीजन ऑनर, तो उसमें मिला है आज वहाँ पे। तो मैं एक परिवार की तरफ से, एक छोटे भाई की हैसियत से आया यहाँ पे, हौसला अफजाई करने का नहीं, उनसे कुछ सुन सुनने और उनसे कुछ सीखने आया। जब भी सुनता हूँ यशवंत सिन्हा जी से तो हमेशा बहुत अच्छा लगता है और बहुत कुछ सीखने को मिलता है।
दमणच्या दक्षिणेजवळच्या समुद्रात बुडणाऱ्या जहाजातून चौदा खलाशांची सुखरूप सुटका करण्यात आज पुन्हा नौदल आणि तटरक्षक दलाला यश आलं. संरक्षण प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एमव्ही कोस्टल प्राईड हे सिमेंट वाहू जहाज दमणपासून चोवीस नॉटिकल मैल तर मुंबईपासून पंच्याहत्तर नॉटिकल मैल अंतरावर असताना ही घटना घडली. आज सकाळी सुमारे पावणे नऊच्या सुमाराला नौदल आणि तटरक्षक दलानं बचावकार्य सुरू केलं. जहाज बुडण्याच्या पूर्वी तटरक्षक दलानं सहा खलाशांना वाचवलं, तर जहाजाला जलसमाधी मिळाल्यानंतर नौदलाच्या चेतक आणि सीकिंग हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं पाण्यातून सहा खलाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. तसंच तटरक्षक दलानंही पाण्यात बुडणाऱ्या दोन खलाशांना वाचवलं. यापूर्वी गेल्या सोमवारीच वसईजवळच्या समुद्रात हेलकावे खाणाऱ्या जहाजातून नौदलानं वीस खलाशांची सुखरूप सुटका केली होती. मुंबईतल्या रेल्वे हद्दीतील नालेसफाई आणि नाले रुंदीकरणाबाबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू येत्या अठ्ठावीस जूनला मुंबईत उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. राज्य शासन, महापालिका अधिकारी आणि रेल्वे अधिकाऱ्यांसोबत रेल्वे मंत्र्यांची ही बैठक होणार आहे. राज्यभरातल्या सुमारे नऊ हजार ग्रामपंचायतींसाठी येत्या पंचवीस जुलै आणि चार ऑगस्टला मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी ही माहिती काल दिली. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंधरा या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं काल जाहीर केला. त्यावेळी सहारिया बोलत होते. पहिल्या टप्प्यात अकरा जिल्ह्यांमधल्या एक हजार सातशे एकोणऐंशी सार्वत्रिक आणि सहाशे बत्तीस ग्रामपंचायतींमधल्या रिक्त पदांच्या पोटनिवडणुकांसाठी पंचवीस जुलै रोजी मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यात तेवीस जिल्ह्यातल्या सात हजार एकोणीस सार्वत्रिक आणि एक हजार दोनशे बारा ग्रामपंचायतींमधल्या रिक्त पदांच्या पोटनिवडणुकांसाठी चार ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. संबंधित ग्रामपंचायतींच्या क्षेत्रात आणि पोटनिवडणुका होत असलेल्या प्रभागात काल रात्री बारा वाजल्यापासून आचारसंहिता लागू झाली. मतदान सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत होईल.
अर्धांगवायूचा झटका आल्यामुळे माजी मंत्री आणि भाजपाचे विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांना नाशिक इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. सोमवारी रात्री गावित यांना अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना तातडीनं नाशिकमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना अर्धांगवायूचा झटका आल्याचं निदर्शनाला आलं. मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातून घरं दिल्याबाबतच्या कागदपत्रांच्या गहाळ फाईल शोधण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला एकतीस जुलैपर्यंतची मुदत दिली आहे. मुख्यमंत्री कोट्यातून काही अपात्र व्यक्तींना तसंच काही जणांना दोन घरं देण्यात आल्याचा आरोप करत पत्रकार केतन तिरोडकर यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायाधीश अभय ओक आणि रेवती मोहिते ढेरे यांच्या पीठानं हा आदेश दिला. या प्रकरणाच्या चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश जे ए पाटील यांच्या एकसदस्यीय समितीची मुदतही न्यायालयानं पंधरा ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात राज्य सरकारची बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ आणि अनुभवी वकील मदतीला देणार असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. मुंबईत विधानभवनात तावडे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षण समितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्रुटी दूर करण्यासाठी राज्य पुराभिलेख संचालनालयाची मदत घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. हवेचा दर्जा कसा आहे तसंच हवामानाचा अंदाज याबाबतची माहिती आता मुंबईकरांना मोबाईल ॲपमुळे सहज मिळणार आहे. सफर मुंबई असं या ॲपचं नाव असून केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी या ॲपचं काल मुंबईत उद्घाटन केलं. Safar tropmet dot res dot in या वेब पोर्टलचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणारं तंत्रज्ञान भारतात असून त्यामुळे देशातल्या शेतकरी आणि मच्छीमारांना खूप फायदा होत असल्याचं डॉक्टर हर्षवर्धन यांनी सांगितलं. या ॲपमुळे जनतेला मुंबईतल्या हवेच्या प्रदूषण पातळीची माहिती मिळेल तसंच हवामानाचा अंदाजही कळेल असं सांगत राज्यातही स्वयंचलित हवामान केंद्र बसवण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. सफर मुंबई या ॲपद्वारे सर्वांना माहिती देण्यासाठी हवेचं प्रदूषण आणि तिचा दर्जा तपासला गेलाय तसंच त्यावर संशोधनही करण्यात येणार आहे असं भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक डॉक्टर लक्ष्मण सिंग राठोर यांनी यावेळी सांगितलं. गंगा नदीच्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं भुवन गंगा या मोबाईल ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. नवी दिल्लीत काल केंद्रीय जलसंवर्धन आणि जलसंधारण मंत्री उमा भारती यांच्या हस्ते या मोबाईल ॲपचं उद्घाटन करण्यात आलं. या ॲपद्वारे जनतेला गंगा प्रदूषित करणाऱ्या घटकांची छायाचित्र मोबाईलवर अपलोड करता येणार आहेत. जनतेच्या सहभागातून गंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी या मोबाईल ॲपची मदत व्हावी हा उद्देश आहे. उमा भारती यांनी यावेळी या कामात इस्रोचं सहकार्य लाभल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.
पर्यावरणाचा ऱ्हास हा आजचा ज्वलंत प्रश्न. कांदळवनाची कत्तल म्हणजे सागरी जीवांच्या अस्तित्वाला धोका. रायगड जिल्ह्यात पेणच्या समुद्रकिनारी मात्र वेगळं चित्र दिसतंय. हे शक्य झालंय गावकऱ्यांच्या निर्धारातून.
खारफुटीची जंगलं म्हणजे सागरी पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग. उधाणाच्या लाटांपासून किनाऱ्याचं रक्षण करणारी ही कांदळवनं अनेक सागरी जीवांचं आश्रयस्थान. जमिनीची धूप रोखणाऱ्या या खारफुटीवर मातीचा भराव घालून किनारे बुजवले जात आहेत. पर्यावरणप्रेमी याविरुद्ध आवाज उठवताना दिसतात. पेणच्या किनाऱ्यावर मात्र पद्धतशीर संवर्धन होतंय कांदळवनांचं. समुद्राचं पाणी भात शेतीत शिरण्याचा धोका त्यामुळे आता नाहीसा झाला आहे.
कांदळवनामुळे पुराचा धोका उद्भवत नाही. शेजारी जे गाव वगैरे असतात त्याच्यामुळे जे खाडीचं वगैरे पाणी स्पीडने किंवा एक जोरामध्ये जो प्रवाह येतो पाण्याचा, ते थांबवण्याची क्षमता कांदळवनाच्या झाडांच्या मुळामध्ये आहे आणि ते पाणी ते थांबवतं आणि त्याच्यामुळे फार मोठं नुकसान जो आपलं होतं ते त्या कांदळवनामुळे आपण रोखू शकतो.
सजीव सृष्टीच्या साखळीत मोलाचा हातभार लावणारी कांदळवनं जपणं आणि वाढवणं ही आजची गरज आहे. पर्यावरणाचा समतोल सांभाळण्यासाठी हे आवश्यक आहे.
नागपूरकरांना अत्याधुनिक सुविधांसह वाहतूक वेग आणि सुरक्षा देणारी नागपूर मेट्रो रेल्वे प्रवाशांसाठी कशी असेल, त्यात कोणकोणत्या सुविधा असतील आणि प्रवाशांच्या प्रकल्पाविषयी गैरसमजुती दूर करून त्यांच्या सूचना जाणून घेण्यासाठी काल मिहान कार्यालयात मेट्रो लोकसंवाद कार्यक्रम मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं आयोजित केला होता. मेट्रो अधिकाधिक लोकांशी जोडली असावी म्हणून प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वीच प्रवाशांना विश्वासात घेऊन त्यादृष्टीनं नियोजन करण्याचं धोरण एन एम आर सी एलनं आखलं आहे. या हेतूनं हा कार्यक्रम घेण्यात येत आहे.
नागपूर मेट्रो आता नव्याने स्थापन होत आहे आणि ही मेट्रो सुरू असताना, याचं डिझायनिंग सुरू असतानाच जर लोकांसोबत संवाद साधून लोकांचे जे सजेशन्स आहेत, सूचना आहेत, त्यांना त्यांच्या मेट्रोबद्दल काय भावना वाटत आहेत, या मेट्रोमध्ये काय असावं काय नसावं, या सगळ्याबद्दल त्यांचे जे काही विचार आहे ते जाणून घेऊन ते जेव्हा आम्ही डिझाईन करू ही सिस्टम, जेव्हा ती इम्प्लिमेंट करू, त्यामध्ये त्या सूचनांचा जास्तीत जास्त समावेश करण्यात येऊ आणि एक सगळ्यांच्या सोयीची अशी मेट्रो सिस्टम देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच संदर्भात ही लोकसंवादाची संरचना समोर आली.
मेट्रोच्या प्रस्तावित छत्तीस स्टेशन परिसरात हा लोकसंवाद कार्यक्रम घेण्यात येणार असून शहरातील महाविद्यालयं, कंपन्या, सरकारी कार्यालयं आदी ठिकाणीही असे कार्यक्रम होणार आहेत.
कोल्हापूर शहरातल्या विविध समस्यांसंदर्भात शिवसेनेच्या वतीनं काल कोल्हापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढी प्रश्नी महानगरपालिकेनं पाठपुरावा करावा, रंकाळा आणि पंचगंगा प्रदूषण प्रश्नांवर ठोस कारवाई करावी, शहरातले अंतर्गत रस्ते दुरुस्त करावेत अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तसंच पालिकेत लाचखोर आणि भ्रष्ट नगरसेवक असल्याचा आरोप करत अशा नगरसेवकांना पालिकेतून हद्दपार करून पालिका बरखास्त करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळानं यासंदर्भात आपल्या मागण्यांचं निवेदन आयुक्तांपुढे सादर केलं. पालिकेनं ठोस कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला. प्रत्येकाच्या जीवनात आरशाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र आरशात प्रतिमाच बदललेली दिसली तर किंवा प्रकाशाचं परिवर्तन होऊन प्रतिमांचं बदलणारं रूप याची माहिती नेहरू विज्ञान केंद्रातील नवीन दालनात मिळणार आहे. मिरर the reflecting surface या दालनाचं काल जे एस डब्ल्यू फाउंडेशन या संस्थेच्या अध्यक्षा संगीता जिंदाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आरशांचे विविध प्रकार, त्यांची वैशिष्ट्य, शास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांचे उपयोग, परावर्तनामुळे बदलणाऱ्या प्रतिमा याबाबतची माहिती या दालनातून मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी या दालनाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
मैं चाहती हूँ कि ये नेहरू साइंस सेंटर ने ये जो मिरर एक्सपीरियंस किया है कि सब बच्चे इनको देखें, क्योंकि साइंस, फिज़िक्स, केमिस्ट्री सब इसमें आता है और it is a very innovative experience और हर साइंस म्यूज़ियम में ये होना चाहिए। जो लोग सिटीज़ में रहते हैं उनको ये म्यूज़ियम एक्सपीरियंस होता है, पर रूरल लोगों को ये चांस मिलता नहीं है, तो ये करना बहुत ज़रूरी है। मोबाइल वैन बहुत ज़्यादा ज़रूरी है, क्योंकि जो रूरल एरिया अगर ऐसा वैन हर उसमें जाए, हर विलेजेस में जाए तो लोगों को बहुत जिज्ञासा होएगी।
जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून सुवर्णपदक मिळवलेल्या सत्तावीस वर्षीय चित्रकार संघपाल म्हस्के यांनी काढलेल्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या काळाघोडा इथल्या जहांगीर आर्ट गॅलरीत भरवण्यात आलं आहे. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास या संकल्पनेवर आधारित हे चित्र प्रदर्शन तेवीस ते एकोणतीस जून दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत प्रेक्षकांना पाहता येणार आहे. काल संध्याकाळी हस्तकला क्षेत्रात आयफा पारितोषिक विजेत्या अरुणा देवकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं.
मध्य प्रदेशातल्या सुबक आणि वैविध्यपूर्ण हस्तकला वस्तूंचं प्रदर्शन मुंबईतल्या काळाघोडा इथल्या जहांगीर आर्ट गॅलरीत भरवण्यात आलं आहे. तेवीस ते जून दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत हे प्रदर्शन प्रेक्षकांना पाहता येणार आहे. प्रसिद्ध सिने अभिनेत्री विद्या बालन हिच्या हस्ते काल या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला अखेरचा सामना आज मिरपूर इथं होत आहे. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. बांगलादेशनं पहिले दोन्ही सामने यापूर्वीच जिंकून मालिका जिंकली आहे. त्यामुळे हा सामना निव्वळ औपचारिकता असून आपली पत राखण्यासाठी भारताला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. तर मायदेशात सलग दहा सामने जिंकणारा बांगलादेशचा संघ हा सामना हा सामनाही जिंकून मालिकेत तीन शून्य असं निर्भेळ यश मिळवायच्या उद्दिष्टानं मैदानात उतरणार आहे.
Fielded. I think that's Arafat Sunny is the uh, new player, the left arm spinner in the side. He's in this Bangladesh side for Taskin Ahmed.
Once again, it's the uh, off cutter, but it was short and uh, the batsman have ample time. Shikhar Dhawan to go back and cut it. Good work in the deep. Good slide from uh, Arafat Sunny.
Well, he can thank the fielder there because uh, that ball was travelling and he did well to uh, save.
आणि आता बातमी पावसाची. राज्यात आतापर्यंत सरासरी ऐंशी टक्के पाऊस पडला असून जून महिन्यातला हा आतापर्यंतचा सर्वाधिक पाऊस आहे. आतापर्यंत राज्यात सरासरी एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मराठवाड्याचा काही भाग वगळता राज्यातल्या कृषी क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याचं कृषी विभागानं म्हटलं आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी कालपासून पाऊस पडत आहे. रायगडमध्ये अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असून जिल्ह्यातल्या सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत.
सातारा जिल्ह्यात सर्वत्र समाधानकारक पाऊस पडत असून महाबळेश्वर आणि कोयनानगर परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. कोयना धरणाची पातळीही बारा फुटांनी वाढली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पुण्यासह नागपुरात पावसानं आज उसंत घेतली आहे. कोल्हापुरात मान्सून सक्रिय झाला असून पावसाचा जोर कायम असल्यानं नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे, तर बरेचसे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राज्यातल्या विविध भागात पाऊस चांगला पडत असला तरी उस्मानाबाद जिल्ह्यात मात्र अपेक्षित पाऊस झाला नाही. त्यामुळे शेतीची कामं खोळंबली आहेत. जिल्ह्यातल्या तीन लाख ब्याण्णव हजार हेक्टर खरीपाच्या क्षेत्रापैकी आतापर्यंत केवळ चार हजार हेक्टरवर म्हणजे एकच टक्का पेरणी झाली आहे. जमिनीत योग्य ओलावा नसल्यामुळे बियाणं उगवत नाहीत. कमी ओलाव्यात पेरणी केल्यामुळे शेतकऱ्यांना गेल्या वर्षी नुकसान सहन करावं लागलं होतं. त्यामुळे इथला शेतकरी वर्ग मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. बीड तसंच सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडला नसल्यामुळे शेतीची कामं खोळंबली आहेत. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तूर डाळीच्या वाढत्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार पाच हजार टन तूर डाळ आयात करणार. देशातल्या दोन हजारांहून अधिक स्वयंसेवी संस्थांचे परवाने केंद्र सरकारनं केले रद्द. यात महाराष्ट्रातल्या संस्था सर्वाधिक. ललित मोदी यांच्याशी संबंधित सर्व व्यवहारांची चौकशी नियमाप्रमाणेच होईल, केंद्रीय वित्तमंत्र्यांचं स्पष्टीकरण. अखिल भारतीय वैद्यकशास्त्र प्रवेश परीक्षा उद्या सीबीएसईतर्फे पुन्हा देशभरात घेतली जाणार. लोकांना सहज सोप्या नियमांची सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचं पंतप्रधानांचं निवेदन. माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते यशवंत सिन्हा यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मुंबईत प्रदान. आणि समुद्रात बुडणाऱ्या जहाजातून चौदा खलाशांची भारतीय नौदल आणि तटरक्षक दलाकडून सुखरूप सुटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.